Shri Swami Samarth. तर आज शुक्रवारी जो पण हा संदेश शेवटपर्यंत ऐकन त्याचं नक्कीच भाग्य बदलन, कारण की हा संदेश तुमच्यासाठी खूपच मोठा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. असे तुम्हाला या संदेशाद्वारे जे मी अमूल्य वचन सांगणार आहे ते जर का तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जर का लक्षात ठेवले तर तुमचं नक्की आज जीवन आणि भाग्य दोघी पण बदलून जाईल. कर्म करणं आपल्या हातात आहे, फक्त तुम्ही फळांची चिंता करू नका. वेळ आली की तुम्हाला तुमच्या केलेल्या कर्मांचं फळ हे नक्कीच भेटेल. तुमचा जर का विश्वास पूर्ण स्वामींवर असेल तुमच्या जीवनामध्ये कधीही अडचणी येणार नाही. ही गोष्ट तुम्हाला नक्की माहीत असेल का जर का आपण स्वामींची भक्ती मनापासून केली तर स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन नक्कीच देतात. पण कर्म मात्र तुमचे नेहमी चांगले असू द्या. तुम्ही जीवनामध्ये किती जरी चुकला तरी स्वामींना एकदा क्षमा नक्की मागा, कारण की चुकी ही केलेली चुकी ही आपल्याकडनं होतच असती. पण जो मन मोठं करून क्षमा मागतो त्याचं मन खूप मोठं असतं. जीवनामध्ये काही जरी झालं तरी खचून जाऊ नका, कारण की तुमच्या पाठीशी स्वामींचा हात सदैव आणि कायम आहे. फक्त जीवनामध्ये कधीही कोणाला त्रास देऊ नका आणि कोणाचं वाईट करू नका. तुम्हाला अजून खूप पुढं जायचं आहे. हे थोडीशी अडचणींना तुम्ही घाबरशाल तर तुमचं काय होईल? आपले स्वामी आपल्याला नेहमी म्हणत असतात, बाळांनो जीवनामध्ये काही जरी झालं तरी प्रयत्न करणं हा सोडू नका. प्रयत्न नेहमी करत राहा, कारण की प्रयत्न केल्याने आपलं भाग्य नक्की बदलतं. नशिबाच्या भरोशावर ते बसतात ज्यांच्याकडनं प्रयत्न करण्याची ताकद नाही. प्रयत्न करत राहायचं, नक्की जीवनामध्ये आपण कधी ना कधीतरी यशस्वी नक्की होऊ, हे स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात. तुम्ही आत्ताच तुमच्या वाईट वेळेमधून खचून जाऊ नका. अजून आपल्याला खूप संकटे पार करायची आहे. म्हणून म्हणतो स्वामी आपले सोबत कायम आहे. स्वामींचे आपण भक्त आहोत. म्हणून जीवनामध्ये काही जरी झालं तरी हार मानू नका, कारण की आज दुःखाची वेळ असेल तर उद्या आपल्या नशिबामध्ये सुखसुद्धा आहे. फक्त ते शोधून आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. जीवनामध्ये ही गोष्ट ज्यांनी लक्षात ठेवली तो कधीही दुःखी राहत नाही. दुःख कोणाच्या वाटेल नाही. जीवनामध्ये दुःख सर्वांनाच आहे, फक्त त्याचं रूप वेगवेगळं आहे. काहींना जास्त आहे तर काहींना कमी आहे. पण जीवनामध्ये आपल्याकडे हे नाही ते नाही असं म्हणून कधीही दुःखी होऊ नका. जीवनामध्ये जे आहे त्याच्यामध्ये समाधान राहायला शिका आणि चांगले कर्म करायला शिका. देव तुमचं नक्कीच चांगलं करेल. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ जर का आवडले असेल तर कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा आणि सबस्क्राईब करून पुढे जा. येणारे पाच मिनिटांमध्ये तुमचं भाग्य नक्की बदलेल.